पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे. याच पंढरीचं सुख अनुभवण्यासाठी आता आषाढीचे वेध महाराष्ट्राला लागलेत आणि पंढरपुरात देखील आषाढी एकादशीची लगबग आणि तयारी मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. आता आपण उभे आहोत पंढरपूरच्या विठ्ठल दर्शन रांगेमध्ये, की ज्या ठिकाणी दर्शन रांग उभारणीचं काम हे जोमानं सुरू असलेलं पाहायला मिळतंय. यंदा प्रथमच तब्बल साडेचारशे फूट बाय शंभर फूट इतक्या मोठ्या क्षमतेचा वॉटरप्रूफ दर्शन मंडप मंदिर समितीच्या माध्यमातून उभा करण्यात आलाय. या मंडपामध्ये साधारण पंचवीस हजार क्षमता असलेली भाविकांची जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी खरं तर तयार करण्यात आली आहे. आपल्यासोबत आहेत विठ्ठल रुक्मिणी मंदिर या समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री साहेब, त्यांच्याकडूनच जाणून घेऊ कशा पद्धतीने यंदा दर्शन मंडपाचं नियोजन करण्यात आलंय.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत पदस्पर्श दर्शनाचे चार पत्राशेड परमनंट आहेत. दरवर्षी सहा पत्राशेड वेगवेगळे केले जातात, परंतु यावर्षी साडेचारशे फूट लांब आणि शंभर फूट रुंदीचा एकच अखंड मंडप करण्यात आले असून त्याची त्यामध्ये एकशे चाळीस लाईन्स असून भाविकांची संख्या पंचवीस हजार एवढ्या प्रमाणात भाविक त्या रांगेमध्ये बसणार आहेत. त्यांच्यासाठी पाणी, पिण्याचे पाणी, चहा, परत सफोकेशन होऊ नये म्हणून मंडपाची उंची जास्त आहे. तसेच फॅन आणि कूलर यासुद्धा सुवि सोयी सुविधा ठेवण्यात आल्या आहेत. भाविक
यंदा यंदा खरं तर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते, वारीमध्ये देखील पाऊस, त्या दृष्टीनं काय नियोजन या मंडपाचं करण्यात आलंय?
यावर्षी पाऊस जास्त आहे असे सर्व मान्सून विभागामार्फत सांगण्यात आले असल्यामुळे या हा जो पत्राशेड आहे तो पूर्णपणे वॉटरप्रूफ बनवण्यात आला असून भाविकांना पाऊस, वारा याच्यापासून कोणताही धोका होणार नाही याची पूर्णपणे जबाबदारी घेण्यात आली असून हा मंडप बावीस ते तेवीस तारखेपर्यंत पूर्ण झाल्यानंतर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट पूर्ण करून घेऊन तो भाविकांसाठी वापरण्यासाठी खुला करण्यात येणार आहे.
खरं तर महाराष्ट्राला आषाढीचे वेध लागले असताना पंढरपुरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाला दर्शनाची सुलभ सोय व्हावी यासाठीच हा दर्शन मंडप तयार होतोय आणि हा दर्शन मंडप येत्या पंचवीस जून नंतर सुरू होण्याची शक्यता आता मंदिर समितीकडून वर्तवण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिश्रा, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.